आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. महिला गटात पहिला हॉकी इंडिया मास्टर कप दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्याने. प्रश्न दोन, बोनालू उत्सव कुठे साजरा केला जात आहे? तर त्याचं उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये. प्रश्न तीन, भारतातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेसवेवर उघडण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर. प्रश्न चार पाहूया. उझचेस कप मास्टर्स दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर त्याचं उत्तर आहे आर प्रज्ञानंद यांनी. प्रश्न पाच, राष्ट्रीय सांख्यिकी दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे एकोणतीस जूनला. काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपण पुन्हा रिपीटेड सुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे नोट डाऊन करत चला. प्रश्न सहा, रासोंग राष्ट्रीय आदिवासी संगीत महोत्सव कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे मेघालय राज्यामध्ये. प्रश्न सात पाहूया. आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे जू जियाजी यांची. प्रश्न आठ, पुरुषांच्या भालाफेकीच्या जागतिक क्रमवारीत कोण अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं उत्तर आहे नीरज चोपडा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. प्रश्न नऊ, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे सत्तावीस जूनला. प्रश्न प्रश्न दहा, रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे पराग जैन यांची. प्रश्न अकरा, भारतातील पहिली ए आय चलित वाहतूक व्यवस्थापन प्रणालीचे अनावरण कुठे करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली इथे. प्रश्न बारा, कोणत्या राज्यातील सालाखान जीवाश्म उद्यानाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समावेश करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यातील. प्रश्न तेरा पाहूया. अलीकडेच हुल दिवस कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे झारखंड राज्यामध्ये. प्रश्न चौदा, कोणत्या राज्य सरकारने जनसुरक्षा संपत्ती अभियान सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्य सरकारने. प्रश्न पंधरा, धर्मचक्रवर्ती ही पदवी कोणाला देण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी यांना. प्रश्न सोळा, पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव कुठे आयोजित केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न सतरा, भारत सरकारने कोणत्या देशाला दहा हजार कोटी रुपयांची मदत दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे भूटान देशाला. प्रश्न अठरा, युरोपियन ॲथलेटिक मीटमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने सुवर्णपदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे प्रवीण चित्रावेल यांनी. प्रश्न एकोणीस, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे बिहार राज्य सरकारने. प्रश्न प्रश्न वीस, हिस्ट्री that India ignored या प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे प्रेम प्रकाश. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.